मित्रांनो, आज आपण एक छानसा गेम खेळणार आहोत. हा, आता याच्यामध्ये काय आहे, इथं हार जीत नाही कळणार, पण बघू कोण पटपट करतंय. की याच्यामध्ये मी काय केलंय, दोन चौकटी ठेवल्यात. दोन चौकटीमध्ये असे चिंचोके मांडायचे की तुमचे चिंचोके किती झाले पाहिजेत, 6. इथं दोन या गटात चिंचोके असे मांडायचे की तुमचे चिंचोके झाले पाहिजे 7. तुम्ही इथं असे मांडायचे की इथं, आता इथं काय करायचंय, इथं 3 मांडलेले आहेत, इथं किती मांडल्यावर 9 होतील तेवढे चिंचोके इथं मांडायचे. याच्यात किती टाकल्यावर चिंचोके 10 होतील तेवढे चिंचोके टाकायचे. चला, कळलंय सगळ्यांना? ओके, चला 1 2 3 स्टार्ट. तुमच्या डावांनेच तुम्ही करायचं. हा, बरोबर आहे का बघा बरं का रे. तुझा चिंचोका बा चौकोना उठून ये इकडं. आता तू तुझा चिंचोका तिथं मांड. ए शिवांश, तो एक बाहेर आला बघ चिंचोका बाळा तुझा. हा, तिथं गटात टाक. हा, आता तू इकडे ये. चल तू मांड तुझ्या गटात. तुझा ए अथर्व आहे की नाही? एकाने तिकडून बसा बरं, तिकडून म्हणजे मग कळेन. हा, आता इकडून ये तू. हा, व्हेरी गुड व्हेरी गुड. चला, व्हेरी गुड व्हेरी गुड. छान, मस्त खेळ झाला की नाही? बघा, आता आपल्याला बेरजेची संकल्पना अशा पद्धतीने जर तुम्हाला अशा चौकटी दिल्या तर तुम्हाला कळतच नाही आपण उदाहरण तयार केलो. जर तू इथे बघ ना, इथं 3 आणि 1 4 ठेवले, जर मी इथं ठेवले असते तरी झाले असते की नाही? बरोबर आहे की नाही? जर मी इथं ठेवले असते तरी झाले असते की नाही? जर मी हे दोन इकडे ठेवले असते तरी झाले असते की नाही? आपण किती प्रकारे बेरीज करू शकतो. 2 अधिक 2 4 करू शकतो, 3 अधिक 1 4 करू शकतो, 5 अधिक 3 8 करू शकतो, 4 अधिक 4 पण 8 करू शकतो. म्हणजे असं वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला गणित सोडवता आलं पाहिजे आणि गणित तयार करता आलं पाहिजे. ओके, मग तुम्ही आता वर्गात चल 8 बेरीज येणारी उदाहरणं तयार करून दाखव. 2 संख्या सांगा, 8 बेरीज येणाऱ्या 2 संख्या कोण सांगते? 8 बेरीज येणाऱ्या 2 संख्या, 4 आणि 4 8. अजून अजून माईक दे माईक. 8 बेरीज येणाऱ्या 2 संख्या, 8 बेरीज आली पाहिजे.
5 आणि 3 8. अजून कोण सांगते? हा,
6 आणि
अरे इथं धर असं.
6 आणि 2.
6 अधिक 2 बरोबर 8, 4 अधिक 4 बरोबर 8, 5 अधिक 3 बरोबर 8. हा तू व्हेरी गुड. परत परत बोल.
7 अधिक 1 8.
7 अधिक 1 बरोबर 8. किती प्रकारे आपण बेरजा केल्या की नाही? चला ओके, हा व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा आणि अशा प्रकारचे छान छान प्रकल्प, प्रोजेक्ट, खेळ असणारं पुस्तक आपलं नवीनच येत आहे, ते सगळ्यांनी वापरा आणि उन्हाळ्याच्या सुट्टीत छान छान खेळ खेळा.
Hello hello.
Thank you.